Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पत्रकारांवरील हल्ल्याचा तीव्र निषेध. इचलकरंजीत पत्रकार संघटनांचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. विटा येथील पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ इचलकरंजीतील व्हॉइस ऑफ मीडिया आणि डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटना यांच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सांगली जिल्ह्यातील विटा येथील न्यूज चॅनेलचे पत्रकार प्रसाद प्रकाश मिसाळ यांनी पोलिसांच्या बदनामीसाठी बोगस सह्यांची मोहीम उघड केल्याने त्यांच्यावर काही गुंडांनी प्राणघातक हल्ला केला. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत इचलकरंजीतील पत्रकार संघटनांनी निष्पक्ष पत्रकारितेवरील हल्ले खपवून घेतले जाणार नाहीत असा इशारा दिला. जर संबंधित गुंडांवर कठोर कारवाई झाली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा पत्रकार संघटनांनी दिला आहे. शिरस्तेदार संजय काटकर यांनी पत्रकारांच्या भावना लक्षात घेत वरिष्ठांकडे योग्य पाठपुरावा करू असे आश्वासन दिले. यावेळी साईनाथ जाधव, रविकिरण चौगुले, सॅम संजापुरे, विजय तोडकर, संतोष काटकर, बाळासाहेब पाटील, शैलेंद्र चव्हाण, रसूल जमादार, निहाल कलावंत, शाहुसेन मुल्ला, रणधीर नवनाळे, मुबारक शेख, निखिल भिसे, टिपू संधी, निहाल ढालाईत, अजित लटके यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडिया व डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्याची शिदोरी. हॉटेल पंचगंगा झुणका भाकर केंद्र. घरगुती पद्धतीचे शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण दुपारच्या वेळी व संध्याकाळी मिळण्याचे एकमेव ठिकाण. या ठिकाणी अस्सल क्वालिटीची झुणका भाकर, शुद्ध शाकाहारी ताट, अक्का मसूर, मटन ताट, चिकन ताट, अंडाकरी ताट, समवेत तांबडा पांढरा रस्सा. याचबरोबर या ठिकाणी जेवणासोबत बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती मिळेल. तसेच पार्सलची सोय. स्वच्छतेने नाविन्यपूर्ण व सुसज्ज ठिकाणी म्हणजेच हॉटेल पंचगंगा झुणका भाकर केंद्र. एकाच ठिकाणी सर्व काही मिळण्याचे ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 व सायंकाळी 6 ते रात्री 10. पत्ता: जनता बँक मलाबादे चौकाजवळ, फळ मार्केट, महाराजा फूड सेंटर समोर, लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटी मागे, नारायण काकडे बेसमेंट, इचलकरंजी. संपर्क 8830269115.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.